में बताइए सर, हिंदी में बताइए, अमित शाह का जी का दौरा है।
नितेश राणे यांनी मुस्लिम समाजाविषयी जे वक्तव्य केलेलं आहे त्या वक्तव्याची चौकशी करा, अशा प्रकारे अजितदादा गटाचे सतीश चव्हाण यांनी फडणवीसांकडे मागणी केली.
सांगितलं ना आम्ही, नितेश राणेंनी स्पष्ट केलं, त्यानंतर मी स्पष्ट केलं आहे की नितेश राणेचं वक्तव्य हे देशातल्या मुस्लिम समाजाबद्दल नाही आहे, महाराष्ट्रात राहणाऱ्या मुस्लिम समाजाबद्दल नाही आहे. यापेक्षा काय पाहिजे कुणाला? मी सांगतोय, नितेश राणेचं स्पष्ट मत आहे, जे भडकाऊपणा करताय, बांगलादेश पाकिस्तानची त्या ठिकाणी भाषा बोलतात आहे, मोठ्या मोठ्या रील्स तयार करतात आहे, मारण्याच्या काटण्याच्या रील्स तयार करताय, खूप इंस्टाग्रामवर रील फिरतायत. हे जे लोक आहेत हे महाराष्ट्रामध्ये आतंकवाद तयार करण्याचा प्रयत्न करतायत, याला मोठं पाठबळ आहे आणि काही लोक याला पाठबळ देऊन त्या रील्स खूप फिरवत आहेत. त्याची चौकशी आधी केली पाहिजे. महाराष्ट्रात देशात राहून पाकिस्तानची भाषा बोलणाऱ्याची चौकशी केली पाहिजे. मग नितेश राणेची आम्ही ठीक आहे, नितेश राणेंनी मी विचारलं, त्यांनी स्पष्टीकरण दिलं. नितेश राणेसुद्धा सार्वजनिक बोललेले आहेत की मी याच्याबद्दल नाही, देशातल्या हिंदुस्थानातल्या मुस्लिमाबद्दल नाही, तर या लोकांबद्दल बोललो आहे. मला वाटतं याच्यामध्ये आता फार काही जास्त वाद करायची गरज नाही आहे. आमचा महायुती पक्की आहे. महायुतीबद्दल कोणीही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी महायुतीमध्ये बोलू नये. शिंदेजीच्या कार्यकर्त्याबद्दल, अजितदादाच्या कार्यकर्त्याबद्दल भारतीय जनता पार्टीच्या टीमने त्यांनी आमच्या टीममध्ये महायुतीमध्ये समन्वय राहावा. मात्र Congress जे आमचे महाविकास आघाडीच्या विरोधी आमची भूमिका आहे ती मात्र आपण बोलत राहू.
सर.